हरे कृष्ण मित्रांनो, आज आपला मित्र म्हणजेच आकाश आगवाने हा Mumbai वरून आलेला आहे आणि त्याचे वडील, त्याचा भाऊ सगळेच आलेले आहेत आणि कार्यक्रम आहे त्याच्या घरी उद्या आणि त्या निमित्ताने सगळेच आलेले आहेत आणि मला आता त्यांनी त्याच्या घरी बोलवलेलं आहे. तर चला त्याच्या घरी जाऊयात, काय कार्यक्रम आहे, कसा आहे ते आपण नियोजन बघूयात. चला तर जाऊयात त्याच्या घरी आधी आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो काय कार्यक्रम आहे ते. आणि आता मी आलो आहे आकाशच्या घरी. हे बघा आमचा आगवाने आकाश आणि आता आम्ही सगळे जेवतोय. आणि तुम्हाला सांगायचं राहिलं की उद्या जो कार्यक्रम आहे आकाशच्या बहिणीचा उद्या कुंकाचा कार्यक्रम आहे आणि त्याच्यामुळे ते नियोजन लावण्यासाठी आज मी इकडे आलो होतो त्याला भेटायला, म्हणजे त्याला भेटायला पण आलो होतो आणि उद्याचा कार्यक्रमाचं सगळं नियोजन पण लावण्यासाठी आलेलो. तर चला आधी जेवण करूया.
कार्यक्रमाचे नियोजकच आहेत.
कार्यक्रमाचे
कार्यक्रमाचे नियोजकच आहेत आकाश मोरे.
अच्छा. <laughs> कारण की Mumbai ला असताना आकाश आणि मी कोणताही कार्यक्रम असो काही असो दोघं सोबत मिळून करायचो, भले त्याच्या घरी असो किंवा माझ्या घरी असो. त्याच्यामुळे आता इकडे आल्यावर पण आम्ही दोघं सोबतच सगळं हे करतोय. माझ्या कार्यक्रमाला तो नसतो आता इकडे, पण त्याच्या कार्यक्रमाला मला असावं लागतं आता. <laughs> असं आहे. ठीक आहे, या मित्रांनो तुम्ही पण जेवायला. जेवून झाल्यानंतर आम्ही सगळं उद्याच्या कार्यक्रमाचं नियोजन बघितलं. तर उद्याच कार्यक्रम आहे आणि आजच सगळं नियोजन लागणार नाही, त्याच्यामुळे आमचे बापू आहेत त्यांनी आम्हाला आयडिया दिली की घरासमोर सगळं कार्यक्रम करण्यापेक्षा कुठेतरी हॉलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये सगळे नियोजन लावा. त्याच्यामुळे आम्ही सगळेजण निघालो हॉल बघण्यासाठी बाहेर आणि सोबत आमच्या ऋषी, आकाश आणि आकाशचे वडील असे आम्ही चौघेजण सगळे जे काही लातूरमधले बऱ्यापैकी रेस्टॉरंट, हॉटेल्स वगैरे आहेत त्या हॉटेल्समध्ये गेलो, बघितलं तिकडचं काय आहे रेट्स वगैरे सगळं सोबत बघितलं. आणि आता आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलो आहे आणि बघू शकता आता आम्ही घेतो आहे चहा.
आणि आता आमची चर्चा चालू आहे की कोणता हॉल करायचा, कोणता नाही करायचा, कारण आम्ही जवळपास 5-6 हॉल म्हणजेच जे रेस्टॉरंट टाईप हॉल असतात ते बघितलेत.
हात कर. बिचारा किती टेन्शन मध्ये. घ्या चहा घ्या.
तर आता घेऊया चहा. आणि आता चर्चा चालू आहे आमची, रेट डिस्कशन वगैरे, अजून काय फायनल नाही झालेलं. तर हे आहे रेस्टॉरंट आणि त्याच्यावरती आहे हॉल. चला तर आपण तोपर्यंत बघूयात हॉल कसा आहे तो. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण फक्त हॉल बघण्यासाठी म्हणजेच जे आपण उद्याच्या कार्यक्रमासाठी जो हॉल डिसाईड करणार आहोत तो बघण्यासाठी आलो होतो. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला उद्याचा जो कार्यक्रम आहे तो बघायला भेटेल.
म्हणजे आमरसच ना.
आमरस वेगळा, आम्रखंड वेगळा.
आम्रखंड म्हणजे श्रीखंड सारखा पण आंब्याचा.
श्रीखंडचीच आंब्याची टेस्ट आहे.
आता
आता सगळं डन झालेलं आहे आणि आता मी निघालोय परत रिटर्न घरी.
चॉईस करायचे.
बरोबर ना?
राजाराणी का असते बारीक बारीक गुलाबजाम.
बघूया, अजून ठरवायचं अजून एक पिकअप, पाहुण्यांचं पिकअप.
काय ठरलं? हां, अजून पाहुण्यांना येण्यासाठी सोय करायची आहे, ती बघूया काय आहे.
पाहुण्याची का गाडी याच्यात?
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
आपले.
आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.